जिल्हा परिषद नांदेड येथे गणरायाचं आगमन.
नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जिल्हा परिषद नांदेड येथे गणरायाच्या आगमन झाल्यास जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या हस्ते गणराजाचे महापूजन व आरती करण्यात आली. या आरतीला सर्व जिल्हा परिषदचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तर 10 दिवसाचे आगळे वेगळे कार्यक्रम घेण्यात येतील अशीही गणेश मंडळाच्या अध्यक्षांनी सांगितले आहे.
संत करे सेवा, संत करे सेवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, जय गणेश देवा. एक दंत दयावंत चार भुजाधारे, चार भुजाधारे, माथे पे जय गणेश देवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती.
या ठिकाणी मॅडम गणेश मंडळातर्फे प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी श्रींची स्थापना झालेली आहे. जिल्हा परिषद नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक सन्माननीय मिनल करनवाल मॅडम यांच्या हस्ते आत्ताच गणपतीची स्थापना झालेली आहे. आगामी 10 दिवसाच्या काळात आम्ही मंडळाचे पदाधिकारी, मी कार्याध्यक्ष आहे, आमचे कोषाध्यक्ष ज्ञानेश्वर वानखडे, सचिव अशोकजी कासाळीकर आणि अध्यक्ष मंगेश ढेंबरे पाटील, आम्ही आणि सर्व आमचे पदाधिकारी रक्तदान शिबिर, त्यानंतर शासनाच्या विविध योजना सर्वसामान्यासाठी जे जाहीर केलेले आहेत त्याची माहिती देणे किंवा महिलांसाठी काही एक दिवस महिलांसाठी त्यांचे काही स्पर्धा, त्यांचे काही या ठिकाणी क्रीडा स्पर्धा असं आम्ही दरवर्षी घेत असतो. यावर्षी तसा मानस आहे.